अहिल्यानगर महानगरपालिकेच्या रिंगणात उतरलेले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे २ उमेदवार गायब झालेत. प्रभाग क्रमांक 17 मधील राहुल जाधव आणि अंबरनाथ भालसिंग अशी गायब झालेल्या उमेदवारांची नावं आहेत. गेल्या 24 तासांपासून उमेदवारांचा कुटुंबाशी कोणताही संपर्क नसल्याची महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ आणि सुमित वर्मा यांनी माहिती दिली.
मनसेचे दोन्ही जे उमेदवार आहेत ते गेल्या काल संध्याकाळपासून गायब आहेत. म्हणजे आमच्या संपर्क कार्यालयावरून त्यांनी पक्षाचं सगळं साहित्य नेलं की आता प्रचाराला जायचं आहे म्हणून, पण काल संध्याकाळी घरी न जाता, प्रचाराला न जाता ते नेमकं कुठं गायब झाले हा मोठा प्रश्न झाला आहे. त्यामुळे आज सकाळपासून त्यांच्या घरच्यांचे आम्हाला फोन येत आहे काळजीपोटी की आता आम्ही जबाबदारीने त्यांना निवडणुकीला उतरवलं आहे, पण आता ते आज कुठं गेले, आमच्या पोरांचं काही बरं वाईट झालं. कारण की केडगावचा इतिहास पाहता त्या ठिकाणी रक्तरंजित निवडणूक त्या ठिकाणी झालेल्याचं आपण पाहिलेलं आहे. पण जर ही दहशत जर अशा पद्धतीनं होत असेल तर केडगावकरांनी याचा विचार केला पाहिजे की दरवेळेस निवडणूक आले की या दहशतीचा कुठेतरी वापर केला जातो आणि चांगल्या लोकांना त्या ठिकाणी घाबरवून सोडलं जातं. जनतेला एवढंच आव्हान आहे की या सगळ्या गोष्टी डोक्यात ठेवा. आम्ही आता सन्माननीय पोलीस निरीक्षक साहेबांना तेच माहिती द्यायला आलेलो आहे. त्या कुटुंबीय भयभीत झालेले आहे. दोन्ही उमेदवाराच्या त्या पूर्ण परिवार त्या भीतीच्या सावटाखाली आज आहे. ही जर निवडणूक अशा पद्धतीने लढत असेल तर लोकशाही खरंच धोक्यात आल्याचं सांगण्याला काही हे नाही.
आज या ठिकाणी महाराष्ट्र निर्माण सेनेचे प्रभाग क्रमांक 17 मधील आमचे अंबरनाथ बालसिंगे, दुसरे आमचे कॅन्डिडेट राहुल जाधव, हे दोन्ही कॅन्डिडेट काल संध्याकाळपासून या ठिकाणी बेपत्ता झालेले आहे. याबाबत आम्ही माननीय कोतवाली पोलीस स्टेशनचे निरीक्षक यांना भेटून या ठिकाणी विनंती केलेली की या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण योग्य तो तपास करावा, जेणेकरून आजच्या केडगाव सारख्या भागातील परिस्थिती बघता निश्चितपणे याच्याबाबत काहीतरी मोठं षडयंत्र याच्या मागं असावं अशी शंका आम्ही या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. दुसरी म्हणजे गेली 2-3 दिवसापासून आमच्या जसे कॅन्डिडेट या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, काही ठिकाणी दमदाटी केली जाते वेगवेगळ्या माध्यमातून, त्यांना ही निवडणूक लढू नका असे वेगवेगळे संदेश या ठिकाणी दिले जात आहेत. याबाबत मान्य निरीक्षक साहेबांना आम्ही विनंती केलेली की आमच्या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण लवकरात लवकर या ठिकाणी तपास करून जेणेकरून जे खऱ्या अर्थाने लोकशाहीमध्ये जो प्रकार असतो की लोकशाहीमध्ये कोणीही कसंही लढू शकतं, ही लोकशाही दाबण्याचंच काम या विरोधकांकडून या ठिकाणी चाललेलं आहे. तरी आम्ही आमचे पोलीस बांधवांना या ठिकाणी विनंती की आमचे जे कॅन्डिडेट या ठिकाणी बेपत्ता आहे याबाबत आपण लवकर तपास करावा.
केडगाव भाग हा संवेदनशील असल्याने निवडणूक बिनविरोध होण्यासाठी 2 उमेदवारांचं अपहरण केलं असल्याचं विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष सुमित वर्मा यांनी संशय व्यक्त केला आहे. 2 उमेदवारांपैकी एक उमेदवार भारतीय जनता पार्टी आणि दुसरा उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या उमेदवारांच्या विरोधात निवडणुकीला उभा होता.
मनसेचे पदाधिकारी कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले असून पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेऊन या उमेदवारांच्या तपासाची त्यांनी मागणी केली आहे. News bureau, Nagar Kranti news, Ahilyanagar.